नमस्कार मित्रांनो, मी संतोष सोनोने मराठी योजना अँड इन्फो या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, कंत्राटी शिक्षक भरतीच्या संदर्भात मागील व्हिडिओला बऱ्याच DED bed धारकांनी कमेंट्स केलेल्या आहेत आणि त्या कमेंट्सला उत्तर म्हणून आपण आज हा व्हिडिओ बनवत आहोत, ज्यामध्ये सर्वसामान्य DED bed धारकांच्या मनामध्ये कंत्राटी शिक्षक भरतीच्या संदर्भात असलेले प्रश्न आणि त्याची उत्तरं आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या मराठी योजना अँड इन्फो या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, ज्यामुळे शिक्षक भरतीविषयी नवनवीन अपडेट्स आपल्याला वेळेवर मिळत राहतील. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, ज्यामुळे तुम्हाला कंत्राटी शिक्षक भरतीच्या संदर्भात संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. मित्रांनो, काल आपण जिल्हा परिषद नागपूर येथील कंत्राटी शिक्षक भरतीच्या संदर्भात माहिती पाहिलेली होती. बऱ्याच जणांनी तो व्हिडिओ पूर्ण न पाहता त्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये कमेंट केल्यात. जर तुम्ही तो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असता तर तुमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाले नसते. तर बघा, सुरुवातीला तुमच्या जिल्ह्याची जाहिरात केव्हा येणार आहे किंवा आली का? आता बऱ्याच जणांच्या कमेंट्स आहेत की सर, आमच्या जिल्ह्याची जाहिरात आल्यानंतर आम्हाला कळवा. तर बघा मित्रांनो, कंत्राटी शिक्षक भरतीची ही जी प्रक्रिया आहे ही संपूर्ण राज्यामध्ये सुरू झालेली आहे. मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की तुम्ही तुमच्या पंचायत समितीमध्ये जाऊन गट शिक्षणाधिकारी यांच्याकडे चौकशी करा. प्रत्येक जिल्हा परिषदांमध्ये कंत्राटी भरतीची प्रक्रिया ही सुरू झालेली आहे. आता जिल्हा परिषद बुलढाणा, नागपूर, त्यानंतर ठाणे या ठिकाणी कंत्राटी भरतीचे अर्ज घेणे सुरू झालेले आहे. तर तुमच्या जिल्ह्यामध्ये केव्हा सुरू होणार आहेत असा तुमचा प्रश्न आहे, तर तुम्हाला मी सांगतो की मित्रांनो, कंत्राटी भरती ही येणाऱ्या आचारसंहितेपूर्वी पूर्ण होणार आहे आणि तुम्ही केवळ अपडेट घेत राहिलात तर तुमच्या जिल्ह्यातील कंत्राटीचे फॉर्म घेण्याची तारीख ही निघून जाणार आहे. त्यामुळे तुम्हा सर्वांना विनंती आहे की तुम्ही तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी जा किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी असेल तर संबंधित जिल्हा परिषदमध्ये जाऊन शिक्षणाधिकारी किंवा त्यांच्या ऑफिसमध्ये चौकशी करा की कंत्राटी शिक्षक भरतीचे. आता मित्रांनो, कंत्राटी शिक्षक भरतीच्या संदर्भात सुद्धा बऱ्याच जणांच्या मनामध्ये प्रश्न आहेत. आता मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण जी इंटर्नशिप आहे ती कंत्राटी शिक्षक भरती वेगळी आहे आणि 20 व 20 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळातील कंत्राटी शिक्षक भरती ही वेगळी आहे. आता मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण कार्यक्रमांतर्गत जे फॉर्म आहेत ते फॉर्म ऑनलाईन भरण्यात येणार आहेत, तर 20 व 20 पेक्षा कमी पटसंख्या असणाऱ्या शाळांसाठीचे फॉर्म हे ऑफलाईन पद्धतीने भरण्यात येत आहेत.
तुम्हाला पंचायत समितीमध्ये गेल्यानंतर माहिती देण्यात येईल. आणि बघा, जर तुम्हाला फॉर्म मिळाला नाही तर याप्रमाणे तुम्ही मॅटर टाईप करून संबंधित गट शिक्षणाधिकाऱ्यांना यांना विनंती अर्ज देऊ शकता. बघा, प्रति माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नागपूर. उदाहरणादाखल आपण जिल्हा परिषद नागपूरच्या अर्जाची माहिती पाहत आहोत. या दिलेल्या अर्जाप्रमाणे तुम्ही तुमच्या जिल्हा परिषदेमध्ये जिल्हा परिषदेतील 20 व 20 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांसाठी अर्ज करू शकता. तर बघा, आता हा अर्ज ऑफलाईन पद्धतीने भरायचा आहे आणि पंचायत समितीमध्ये सर्व शिक्षा अभियान असेल किंवा गट शिक्षणाधिकारी यांनी ज्यांच्याकडे एखाद्या अधिकारी किंवा कर्मचाऱ्याकडे या कंत्राटी शिक्षक भरतीच्या संदर्भात अर्ज घेण्याची जबाबदारी सोपवलेली असेल तर त्यांच्याकडे तुम्हाला हा अर्ज द्यायचा आहे. आता त्यानंतर मार्फत गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती, तुमच्या पंचायत समितीचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे आणि वर हा जो बॉक्स दिलेला आहे या ठिकाणी तुमचा फोटो टाकायचा आहे. त्यानंतर विषय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या 20 व 20 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत सेवानिवृत्त शिक्षक DEd BEd अर्हताधारक उमेदवार निव्वळ कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्याबाबत. नंतर अर्जदाराचे नाव, या ठिकाणी तुम्हाला तुमचे नाव टाकायचं आहे. तुम्ही या पदासाठी इच्छुक असाल तर या ठिकाणी तुमचं नाव टाकायचं आहे. महोदय, विनंतीपूर्वक अर्ज सादर करतो की मी DEd BEd अर्हताधारक उमेदवार असून माझी माहिती खालीलप्रमाणे आहे. या ठिकाणी उमेदवाराचं संपूर्ण नाव टाकायचं आहे. त्यानंतर तुमचं जे वय असेल ते वय या ठिकाणी टाकायचं आहे. आता बऱ्याच जणांनी सर या कंत्राटी शिक्षक भरतीसाठी वयोमर्यादा किती आहे किंवा 38 असायला हवी अशा कमेंट्स केलेल्या आहेत. तर मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी मी सांगतो की मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण कार्यक्रमांतर्गत जी इंटर्नशिप होणार आहे, 6 महिन्याच्या कॉन्ट्रॅक्ट बेसवर जी भरती आहे त्या ठिकाणी उमेदवारांचे वय 18 ते 35 देण्यात आलेलं आहे. मात्र या कंत्राटी शिक्षक भरतीमध्ये ही जी 20 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये कंत्राटी शिक्षक भरती होत आहे, या ठिकाणी शासकीय नियमानुसार नोकरीसाठी जी वयोमर्यादा आहे ती वयोमर्यादा लागू आहे. म्हणजे या ठिकाणी मागासवर्गीय उमेदवारांसाठी 43 वर्ष ही वयोमर्यादा आहे. म्हणजे 43 वर्षापर्यंत जर तुमचं वय असेल तर तुम्ही या कंत्राटी शिक्षक भरतीसाठी अर्ज करू शकता. तर खुल्या प्रवर्गासाठी 38 वर्ष ही वयोमर्यादा आहे. आता बघा मित्रांनो, मी ज्या पंचायत समितीमध्ये अर्ज दाखल केला त्या ठिकाणी 38+ उमेदवारांनी अर्ज दाखल केलेले आहेत, तर ओपन प्रवर्गाचे 38 पर्यंत म्हणजे खुल्या प्रवर्गातील उमेदवारांचे त्यांनी अर्ज घेतलेले आहेत. आता या वयोमर्यादाबाबत त्या GR मध्ये कुठल्याही प्रकारची स्पष्टता नाही, मात्र वयोमर्यादा ही नियमानुसार, शासकीय नियमानुसार असेल असा त्या GR मध्ये उल्लेख करण्यात आलेला आहे. त्यामुळे शासकीय नोकर भरतीसाठी जी वयोमर्यादा आहे ती वयोमर्यादा या कंत्राटी शिक्षक भरतीला सुद्धा लागू राहील. त्यानंतर पुढे मित्रांनो, तुमचा संपूर्ण पत्ता, कारण ही जी प्रक्रिया आहे ही ऑफलाईन पद्धतीने आहे आणि कदाचित जिल्हा परिषद तुम्हाला तुमच्या पत्त्यावरती पत्रव्यवहार करणार आहे, त्यामुळे तुम्हाला त्या ठिकाणी तुमचा संपूर्ण पत्ता लिहायचा आहे. त्यानंतर जन्मदिनांक, आता जन्मदिनांक तुमची जे डेट ऑफ बर्थ आहे, तुमच्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्रावरती जी जन्मतारीख आहे ती या ठिकाणी नमूद करावी. त्यानंतर शैक्षणिक अर्हता, आता शैक्षणिक अर्हतेमध्ये तुमचं शिक्षण किती झालं, 12वी, पदवी, पदव्युत्तर, म्हणजेच 12वी असेल तर ते नमूद करायचं, BA असेल, BSc असेल, MA असेल, MSc असेल, त्या ठिकाणी या शैक्षणिक अर्हतेमध्ये त्याची माहिती नमूद करायची आहे आणि तुम्ही कोणत्या वर्षी ग्रॅज्युएशन झाला असेल तर कोणत्या वर्षी त्याची माहिती द्यायची आहे. त्यानंतर व्यावसायिक अर्हतेमध्ये या ठिकाणी तुमचं DEd आहे किंवा BEd आहे ती तुमची व्यावसायिक पात्रता आहे ते या ठिकाणी नमूद करावी आणि कोणत्या वर्षी तुम्ही DEd अथवा BEd झाला त्याची माहिती नमूद करावी आणि DEd आणि BEd दोन्ही जर असाल तर दोन्ही व्यावसायिक अर्हतेचा या ठिकाणी उल्लेख करावा. त्यानंतर पाहिजे असलेली पंचायत समिती, बघा आता तुम्हाला कोणती पंचायत समिती पाहिजे त्या ठिकाणी 3 प्राधान्यक्रम प्राधान्य दिलेले आहेत, तुम्ही त्या ठिकाणी तुम्हाला पाहिजे असलेली पंचायत समितीचे नावे नमूद करू शकता. आणि 7 नंबरचा पॉईंट महत्त्वाचा आहे मित्रांनो, TET अथवा CTET परीक्षा उत्तीर्ण असल्यास वर्ष नमूद करावे. म्हणजेच बघा मित्रांनो, आता हा जो कॉलम आहे, तुम्ही TET अथवा CTET परीक्षा उत्तीर्ण असाल तर तुम्ही कोणत्या वर्षी परीक्षा उत्तीर्ण झाला ते वर्ष या ठिकाणी नमूद करावं. होऊ शकते मित्रांनो, या कंत्राटी शिक्षक भरतीमध्ये DEd BEd धारकांचे अर्ज घेण्यात येत आहेत, मात्र मोठ्या प्रमाणात अर्ज जर आले तर त्या ठिकाणी TET CTET पात्र उमेदवारांना प्राधान्य देऊ शकतात. त्यामुळे तुमच्याकडे जर TET अथवा CTET प्रमाणपत्र असेल तर त्या ठिकाणी तुम्ही त्या ठिकाणी हा उल्लेख करावा. त्यानंतर सदरच्या निव्वळ कंत्राटी तत्वावर नियुक्तीबाबतचे अधिकार माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी व माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक प्राथमिक यांना राहील. आता या कंत्राटी शिक्षक भरतीचे अधिकार जे आहेत हे आपण गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती या ठिकाणी जरी अर्ज दाखल करत असलो तरी या कंत्राटी शिक्षक भरतीच्या निवडीचे अधिकार हे शिक्षणाधिकारी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांना आहेत. प्रत्येकाला नियुक्ती मिळेलच असे नाही. बघा, कंत्राटी शिक्षक भरतीला मोठ्या प्रमाणात अर्ज दाखल होणार आहेत किंवा झालेले आहेत, तर प्रत्येकांनी ज्यांनी अर्ज दाखल केला त्या सर्वांनाच जॉब मिळेल असं नाही. तरी संदर्भीय शासन निर्णयान्वये नमूद केलेल्या अटी शर्तीच्या अधीन राहून सदर अर्ज सादर करण्यात येत आहे. या प्रकारे माहिती तुमच्याकडून लिहून घेण्यात येणार आहे. आणि शेवटी अर्जदाराचे नाव व स्वाक्षरी आणि खाली मोबाईल नंबर नमूद करायचा आहे. तर आणि शेवटी मित्रांनो, सोबत सर्व शैक्षणिक व व्यावसायिक कागदपत्रे साक्षांकित प्रती जोडण्यात याव्यात. म्हणजे तुमची जेवढी शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता आहे, DEd BEd, त्याच्यानंतर पदवी दहावी जे काय असेल तुमचं, त्या सर्वांचे जे झेरॉक्स आहेत त्याच्या झेरॉक्स काढून त्यावरती तुमची साईन करायची आहे आणि ते सर्व कागदपत्रे या अर्जाला जोडायचे आहेत. तर आणि शेवटी प्रमाणित करण्यात येते की आता गट शिक्षणाधिकारी ऑफिसमधून तुम्हाला प्रमाणित करण्यात येते की सदर उमेदवाराची कागदपत्र पडताळणी करण्यात आली असून ती बरोबर आहेत. म्हणजे तुम्ही जे कागदपत्रे जोडलेली आहेत, संबंधित या अर्जाला जी जोडलेली आहेत ती कागदपत्रे त्या ठिकाणी तपासण्यात येतील आणि याप्रमाणे शेरा देण्यात येईल. आणि खाली गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती, ज्या पंचायत समितीमार्फत तुम्ही जिल्हा परिषदेला अर्ज केलेला आहे त्या पंचायत समितीचं नाव येईल आणि या ठिकाणी तुम्ही OC घ्यायची, म्हणजे तो आपल्याकडे आपण कंत्राटी शिक्षक भरतीसाठी अर्ज केल्याचा एक पुरावा राहील. तर अशा प्रकारे मित्रांनो या कंत्राटी शिक्षक भरतीच्या संदर्भात ही माहिती आहे. आता तुमच्या जिल्हा परिषदेला अर्ज सुरू झाले अथवा न झाले याची संपूर्ण जबाबदारी तुमची आहे, चौकशी करणं तुमचं काम आहे. कारण राज्यातील सर्व जिल्हा परिषदांची माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणे शक्य नाही, कारण कालावधी खूप खूप कमी आहे आणि अर्ज हे ऑफलाईन पद्धतीने घेण्यात येत आहेत. म्हणजे या भरतीची जाहिरात ही कुठेही नाही, वर्तमानपत्रामध्ये नाही किंवा ऑनलाईन नाही, तर ही माहिती तुम्हाला पंचायत समितीमध्येच मिळेल. त्यामुळे तुम्हाला स्वतः जर तुम्ही या पदासाठी इच्छुक असाल तर तुम्हाला पंचायत समितीमध्ये जाऊन चौकशी करावी लागेल. तर अशा प्रकारे मित्रांनो, आता अजूनही जर तुम्हाला या कंत्राटी शिक्षक भरतीच्या संदर्भात जर काही शंका असतील तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा.
आता मित्रांनो, या कंत्राटी शिक्षक भरतीचा DED bed धारकांनी स्वागत केलेलं आहे, तर शिक्षक संघटना त्याचबरोबर TET TET अभियोग्यता धारकांनी या कंत्राटी भरतीला विरोध केलेला आहे. आता प्रत्येकजण आपापल्या जागेवर बरोबर आहे. मित्रांनो, या कंत्राटी भरतीला विरोध जरी होत असला तरी शासनाने ही भरती प्रक्रिया सुरू केलेली आहे. त्यामुळे तुम्ही जर या पदासाठी इच्छुक असाल तर अर्ज तुम्ही तुमच्या पंचायत समितीमध्ये दाखल करा. धन्यवाद मित्रांनो.